मागील दोन दिवसांपासून राज्यामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावल्याचं चित्र होतं. यामुळे राज्यातील बहुतांश शहरांमधील तापमानामध्ये मोठी घसरण झाल्याचं पाहायला मिळालं. मुंबई आणि पुणे ही दोन प्रमुख शहरे वगळता राज्यातील बहुतांश भागामध्ये अवकाळी पाऊस तसेच गारपीट झाल्याचं पाहायला मिळालं. पुढील काही दिवस देखील राज्यावर अवकाळी पावसाचं सावट असंच राहणार असून मुंबईमध्ये मात्र पावसाची शक्यता नसल्याचं हवामान विभागाने कळवलं आहे. पाहुयात तेरा एप्रिल रोजी राज्यातील हवामान तसेच तापमानाची स्थिती काय राहील. मुंबईमधील तापमान हे मागील बऱ्याच दिवसांपासून तेहतीस अंश सेल्सिअसवरती स्थिर आहे. तेरा एप्रिल रोजी देखील मुंबईतील तापमान हे एवढंच असणार असून हवामान हे कोरडं असणार आहे. पुणेकरांना पुढील दोन दिवस हे तीव्र उष्णतेचा सामना करावा लागणार असून तेरा एप्रिल रोजी चाळीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान असणार आहे. यानंतर मात्र पंधरा एप्रिलपासून पुढे चार दिवस पुण्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मुंबई आणि पुण्यानंतर आता येऊयात Vidarbha कडे. Vidarbha मध्ये माग Vidarbha मध्ये मागील दोन तीन दिवसांपासून अवकाळी पाऊस, सोसाट्याचा वारा तसेच गारपीट झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने अक्षरशः झोडपून काढलं. आणखीन एक ते दोन दिवस Vidarbha मध्ये अवकाळी पावसाचं सावट असंच असणार आहे. अवकाळी पावसामुळे Vidarbha तील तापमानामध्ये देखील मोठी घट झाली असून नागपूरमध्ये केवळ तीस अंश सेल्सिअस एवढ्या तापमानाची नोंद बारा एप्रिल रोजी झाली. तेरा एप्रिल रोजी यामध्ये तीन अंशांनी वाढ होऊन ते तेहतीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये देखील मागील दोन दिवसांपासून सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पाऊस व गारपीट होत आहे. मराठवाड्यातील जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. यामुळे तापमानामध्ये देखील घट होत असून छत्रपती संभाजीनगरमध्ये तेरा एप्रिल रोजी चौतीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान राहण्याची शक्यता आहे. आता वळूयात कोल्हापूरकडे. कोल्हापूरमधील तापमानामध्ये एका अंशाने घट होऊन ते छत्तीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता असून दुपारनंतर आकाशामध्ये ढगांची दाटी होऊन हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर नाशिकमधील तापमानामध्ये देखील एका अंशाने घट होऊन कमाल तापमान हे छत्तीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये देखील दुपारनंतर ढगांची दाटी होऊन अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर मंडळी, हा होता राज्यातील प्रमुख शहरांमधील हवामान तसेच तापमानाचा आढावा. एकंदरीत राज्यावर पुढचे दोन ते तीन दिवस हे अवकाळी पावसाचे असणार असून अवकाळी पाऊस तसेच सोसाट्याचा वारा व गारपीट होण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची खबरदारी घेणं गरजेचं आहे. असेच डेली Weather अपडेट्स दररोज पाहण्यासाठी पाहत रहा local eighteen Marathi.